आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दीप होम्स या सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत आणि जिथे एकनिष्ठपणा काय असतो, एकजुटी काय असते याचं जिवंत उदाहरण आपल्याला दिसत आहेत. आज खरं तर या सोसायटीमध्ये संयुक्त जयंती साजरी करण्यात येत आहे. अर्थातच आपले आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती जी आहे या सोसायटीच्या माध्यमातून सगळ्याच इथले जे नागरिक आहे ते एकजुटीने येऊन साजरी करत आहे. आणि हे खरं तर ही सोसायटी सगळ्याच जे आपल्या बदलापूरमधल्या सोसायटी आहे त्यांच्यासाठी एक उदाहरण इथे बनलेली आहे. अर्थात जर आपण बघितलं तर छान वेशभूषा करत इथे आपल्याला चिमुकले दिसत आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जर तुम्ही बघितलं तर चिमुकल्यांमध्ये इथे डान्स कॉम्पिटिशनची स्पर्धा सुद्धा आयोजन करण्यात आलेली आहे. इथले काही सभासद आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, तर आज कुठले कुठले कार्यक्रम आपल्या सोसायटीत घेतले गेले?
नमस्कार. अ, पहिली गोष्ट आपले हार्दिक स्वागत. आम्ही अ, दीपम सोसायटी खरवई या ठिकाणी मागील तीन वर्षापासून सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. छोट्यांपासून अगदी मोठ्यांपर्यंत त्याच्यामध्ये समावेश असतो. आपण पाहू शकता, लहान मुलांना आम्ही प्रथम प्राधान्य देतो, वेगवेगळ्या त्यांच्याकडून उपक्रम करतो, जसे की वेगवेगळ्या पद्धतीचे शर्यतीसुद्धा असतो, त्यांना त्याचा मोबदला म्हणून आम्ही त्यांना गौरवण्यात सुद्धा करतो.
बरोबर.
वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी अशा या सोसायटीमध्ये होऊन जातात. आणि आज जवळजवळ सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाले. खूप अ, मुलींची आज अ, संख्या जास्त होती.
बरोबर,
जेमतेम कार्यक्रम हो अ, आटोपल्यात म्हणा हरकत नाही, पण अजूनही खूप सारे सुंदर सुंदर असे परफॉर्मन्सेस आहेत, तुम्ही ते पाहू शकता.
छान, नक्कीच
आणि सर्व जवळजवळ लहानापासून मोठ्या माणसाला सर्व ही माणसं कॉर्पोरेट करतात आणि प्रत्येक सणाला असेच खाली मोठ्या संख्येने असतात. महिलांचा पण वर्ग मोठा असतो.
सगळे सण साजरे होतात.
हो, नक्की नक्की.
तर खरं तर कुठेतरी आपण आपल्या दैनंदिन जीवनामधून दैनंदिन जीवन जीवनशैली बाजूला ठेवून एक आनंदाचा क्षण आपल्या जिथे आपण राहत असतो तिथे सुद्धा व्यतीत करू शकतो. नमस्कार मॅम, महिलांची कशी उपस्थिती असते कार्यक्रमांमध्ये, काय बोलाल?
नमस्कार. इथे महिलांची उपस्थिती खूप संख्यांमध्ये असते. इथे प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला सगळे महिला उपस्थित असतात. तुम्ही बघू शकता की आमच्या बिल्डिंग मधल्या सगळ्या महिला प्रत्येकाला, म्हणजे पुरुष नाही तर फक्त महिला पण सगळ्या पुढे आहेत. आणि सगळ्यात म्हटलं तर ह्या चिमुकल्या ज्या फुले साहेबांनी फुले फुलेंनी जे स्वप्न बघितलेलं की प्रत्येक स्त्रीनी शिकलं पाहिजे किंवा प्रत्येक मुलीने शिकलं पाहिजे, तर तुम्ही बघू शकता आमच्या या लहान लहान ह्या त्यांचं स्वप्न आहे जे मुलं पूर्ण करतायत.
बरोबर बरोबर,
आणि आज आपण एक मेच्या दिवशी सगळेजण आपण एकत्र आलेलो आहोत आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करून आपण दाखवतो या प्रकारे की आपण सण कसा साजरा केला पाहिजे.
अर्थात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या सोसायटीमध्ये असेच सण साजरा करतात का, नक्कीच सांगा. हाय सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर काय बोलाल, आज या सोसायटीमध्ये छान असं संयुक्त जयंती साजरी करण्यात येते आहे?
सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे इथे सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही आलात इथे. आमचा हा संयुक्त जयंतीचा जो कार्यक्रम आहे हा सलग तीन वर्ष, आता हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षी देखील अशाच संख्येने सर्व नागरिक जे आहे सोसायटीमधील सर्व सदस्य आहेत हे देखील उपस्थित राहतात. आणि दोन दिवसापासून कार्यक्रमाची रूप रूपरेषा असते.
लहान मुलांसाठी स्पर्धा असते, चित्रकला, खूप साऱ्या स्पर्धा ठेवतात. त्यानंतर आज देखील लहान तुम्ही बघ बघत असालच की लहान मुलांचे डान्स, लहान मुलांचे भाषण, तसेच मोठ्या मुलांचे माणसांचे देखील भाषण वगैरे आमच्या सोसायटीमध्ये असते.
बरोबर.
आणि असाच आमचा एकजुटीचा सगळ्यांचा जो असतो, सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे सण आम्ही साजरे करतो.
मॅडम, अजून कुठले कुठले सण आपल्या सोसायटीमध्ये साजरे केले जातात?
आमच्या सोसायटीमध्ये पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि गणपतीचा सण साजरा होतो, नवरात्र, त्याशिवाय सगळ्यात मोठा म्हणजे एक मेचा हा आपला आजचा कामगार दिनाचा. सगळे सण
सगळ्यात जास्त तुम्हाला कोणता आवडतो? नवरात्री आवडतो की कुठला आवडतो?
लहान मुलांना जे आवडतं ते एक मे, कारण त्याच्यामध्ये खूप लोकांचा उत्साह जास्त असतो.
छान.
सगळे लोक, सगळी मुलं खूप पंधरा दिवस आधीपासून त्यांचं, त्याच्यामुळे मला हा सण जास्त वाटते.
अरे वा, छान. आपण आता नवरात्रीत येऊन बघूया की कोणता उत्सव जास्त आवडतो नक्की.
नक्की नक्की.
तर हाय सर, कसा उत्साह असतो ज्या वेळेला काही सणसूद असते आपल्या सोसायटीत?
हा, नमस्कार मॅडम. सर्व सभासद आमच्या दीप होमचे सगळे एकत्र असतात. तिथून आम्ही एक सगळ्या बदलापूरकरांना एक एकतेचा संदेश देऊया, कारण आम्ही सर्व दीप होमचे लोक कुठल्या जात पात धर्म न बघता एकीचा संदेश घेऊन ही सर्व महापुरुषाची जयंती एकत्रित साजरी करत आहोत.
बरोबर,
याचं कारण असं आहे, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ह्या दीप होमची लोक बाबासाहेबांना एक विचार म्हणून बघतायत आणि महा आपले छत्रपती शिवाजी महाराज यांना एक स्वराज्य कसं स्थापन त्यांनी केलं ते पाहून आम्ही आज हा आदर्श सगळ्यांपुढे ठेवत आहोत.
छान. तर अर्थात इथले सगळे सोसायटीचे सभासद आपल्या सोबत आहे, त्याचबरोबर चिमुकले आपली वाट बघतात, आपण त्यांच्याकडे जाऊया आता. आणि जर बघितलं ना, प्रत्येक सोसायटीमध्ये खरं तर असा जो कार्यक्रम आहे तो साजरा केला गेला पाहिजे. आता तुम्ही कॅमेऱ्यात दिसणार आहात, तिकडे बघायचं. हा, मला जाऊ द्या, ठीक आहे. तर बदलापूरमध्ये मी जाऊ पुढे नक्की? हा, ठीक आहे. तर हे आहे आपल्या उद्याचं उज्ज्वल भविष्य आणि जे दीप होम्स या सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत, तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा जे चिमुकले आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांच्यामध्ये जर उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही सुद्धा असेच काही काही विविध कार्यक्रम घेऊन या, अशीच एक विनंती तुम्हालाही करू. कुठेतरी एक जिवंत उदाहरण आपल्याला इथे दिसतं आहे. या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना, तो आपण विकत घेऊ शकत नाही, कारण शाळेमध्ये जे बक्षिसं मिळतात त्याच सारखे जर आपल्या सोसायटीमध्ये सुद्धा काही कार्यक्रम झाले तर त्याच्यातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असतो. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपल्यासोबत चिमुकले. काय बोलणार, कसं वाटतंय आज?
छान वाटतं.
छान वाटतंय. काय नाव तुझं?
रिवान.
रिवान. तर तू कॉस्ट्युम कुठून घेतलास? कुठून? मम्मीने घेतला?
पप्पा.
तुझं गेटअप कोणी केला? पप्पा. अरे वा, छान. तुझी तयारी कोणी केली?
पप्पा.
पप्पा. अरे वा, मम्मीचे लाडके नाही, पप्पांचे लाडके ते, हरकत नाही. तू, हा तू बोल, तू काय?
मी मम्मी पप्पा दोघांची लाडकी.
दोघांची लाडकी आहे. अरे वा, छान. कोणत्या गाण्यावर डान्स केला तुम्ही आज?
आम्ही झुलवा पायना आणि देवा श्री गणेशा देवा.
अरे वा, छान. म्हणजे आपली मराठी संस्कृती जपण्याचं कार्य इथे चिमुकल्यांच्या मनामध्ये आतापासूनच दिलं जात आहे. तू कोणत्या गाण्यावर डान्स केलास?
चंद्रा.
चंद्रा. अरे वा, छान. आणि तू कितवीत आहेस?
पाचवी.
पाचवी मध्ये आहेस. इकडून बोलूया आपण. कितवीत आहेस तू?
पाचवी.
तू कुठे शिकली लावणी वगैरे छान असं नृत्य करायला?
नाही, मी माझ्या असं मर्जीने असं घरी.
अरे वा, म्हणजे तू युट्यूब वगैरे बघून तुझ्याच आनंदाने.
हो हो.
मस्त. तर ही आहेत आपले छान असं दीप होम सोसायटी मधले चिमुकले आणि हे ह्याच कार्यक्रमात नाही तर या सोसायटीमध्ये विविध असे कार्यक्रम होतात जिथे ते सहभागी होत असतात. अरे वा, तू राहिला होतास का?
महाराष्ट्र सॉन्ग बोलतो ना, एकदा महाराष्ट्र बोलतोय.
बोलणार तू काही? बोलून दाखव.
नमस्कार मंडळी, आज मी जय जय महाराष्ट्र गाला आहे. जय जय महाराष्ट्र माझा, जा महाराष्ट्र माझा, भीती नाम तुझी उभी, गल गल राया नमा आत्मनाद सुंदराजी शबद जीवा सह्याद्रीरा शिवा दत्तो शिवशमोराजा तरी माझा जय जय महाराष्ट्र माझा, कलेचा महाराष्ट्र माझा, काळ्यांच्या बिबडी रोणी आणि मी माझी लेली ओलांडी मन खेळती खेळती गेली आदित्याच्या उन्हात शिजला, तिला पाणी भिजला, ईशा सागे भिजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. Thank you.
अरे वा, छान, एकदम कडक. तर तुम्हाला कसं वाटतं आहे आज नक्कीच सांगा. आज खरंच आपण भरपूर असे लाईव्ह करतो पण हा एक क्षण जो आहे खरंच कुठेतरी मेमरीमध्ये राहणार आहे. तर बाय करूया आपण आता. बाय. या सोसायटीतले काही धारक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि नक्कीच तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा असे काही उपक्रम, असे काही कार्यक्रम केले जातात का तेही सांगा. प्रत्येक जो कलागुण आहे इथे जपला जातो. इथे काही महिला आहेत त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. अजून काही यांचे जे कार्यक्रम आहेत ते सुद्धा राहिलेले आहेत. हाय मॅम, नमस्कार. कसं वाटतं ज्या वेळेला काही कार्यक्रम आपल्या सोसायटीमध्ये साजरे होतात?
खूप छान वाटतात आणि मुख्य म्हणजे की मुलांना आपला इतिहास माहिती पडतो. काय बाबा शिवाजी महाराज आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर
तर असं शिकवण दिली तर नाही त्यांच्या लक्षात राहणार, पण कार्यक्रम मधून त्यांनी लगेच कॅचअप करतात.
बरोबर. तर हा आगळा वेगळा कार्यक्रम आपण इथे बघत आहात खरं तर, आणि मुलांमध्ये त्याचबरोबर पॅरेंट्समध्ये जो आनंद आहे तो आपण बघत आहे. इकडे जाऊया आपण, सेल्फी चालू आहे. हाय मॅम, काय बोलाल, कसं वाटतं ज्या वेळेला काही कार्यक्रम असतात तेव्हा?
छान वाटतं, एकदम मस्त वाटतं. पोरांना पण मस्त मजा येते.
तुम्हाला कुठला कार्यक्रम आवडतो सगळ्यात जास्त?
मला
नवरात्री आवडते, काही सण काय आवडते?
नवरात्रीमध्ये मजा येते खूप.
दांडिया खेळायला भेटतात ना, मस्त.
तर इकडे बघितलं आपण तर काही सभासद आहेत जे बसलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार सर, काय बोलाल, कसं वाटतंय आज सोसायटीमध्ये छान कार्यक्रम आहे?
नमस्कार. या आमच्या दीप होम सोसायटीमध्ये संयुक्त जयंती आयोजित केली आणि हे आमच्या यावर्षीचं तिसरं वर्ष आहे. खूप मोठा उत्साह आहे आणि महावीरांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकत्र आलो. त्यांचे विचार आपल्यात रुजले पाहिजे, हा सगळ्यात मोठा यातला उद्देश असतो की आजच्या पिढीपर्यंत त्यांचे विचार पोहोचले पाहिजे, म्हणून असे कार्यक्रम वारंवार होत राहावे अशीच इच्छा आहे.
बरोबर, बरोबर, खूप छान. तर महिलांची सगळ्यात जास्त या सोसायटीमध्ये आपल्याला खरं तर उपस्थिती दिसली आहे आणि महिलांची जिथे उपस्थिती असेल तो कार्यक्रम अगदी सक्सेस होतो. हाय मॅम, नमस्कार. तर नाही बोलणार, हरकत नाही. तुम्ही पण नाही? छान. नवरात्री आवडते का? नवरात्रीमध्ये दांड्या खेळता येतात का? मग आपण नवरात्रीमध्ये नक्कीच येऊ या सोसायटीमध्ये. आपण कोण मॅडम का? ठीक आहे, आम्ही नवरात्रीत नक्की येणार तुमच्या दांड्या बघायला. छान एक परफॉर्मन्स बघूया आपण आता.
धन्यवाद धन्यवाद. खूप सुंदर असं नृत्य केलं. या गाण्यासाठी या गाण्यासाठी मिस्टर काळे, सचिन काळे यांच्याकडून शंभर रुपयाचा रोख पारितोषिक मिळालं आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. त्याचप्रमाणे मी स्वप्नाली मॅडम यांना विनंती करेन, आपला बदलापूर न्यूज चॅनल कडून स्वप्नाली मॅडम यांना विनंती करेन त्यांनी स्टेजवरती यायचंय. आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करणार आहोत. स्वप्नाली मॅडम मी विनंती करतो की तुम्ही स्टेजवर यायचंय.
बदलापूरमध्ये जो आहे हा कार्यक्रम इथे होत आहे, आपण बघत आहात.
मिस्टर काळे, सचिन काळे त्यांना पुष्पगुच्छ देऊन गौरव आहे.
धन्यवाद. असू द्या, चालू आहे कॅमेरा आपला. घ्या.
धन्यवाद.
Thank you दादा. हा नाही नाही, असू द्या, असू द्या, असू द्या.
आपला बदलापूर स्वप्नाली मॅडम यांचे कॅमेरामॅन, मी त्यांना सुद्धा विनंती करतो, प्लीज सर स्टेजवर या आणि एक एक छोटीशी भेटवस्तू म्हणजे फुल न फुलाची पाकळी आपण एक छोटा पुष्पगुच्छ देऊन जितू गडदे त्यांना आदर देतील.
विकास जा आता जाऊ. झालं.
जरा जोरदार टाळ्या वाजवा. नक्कीच महाराष्ट्रात बोललं जातं की जोडीने काम केलं की तिला पटकन सक्सेस होतं आणि एका पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असला की जोडी सक्सेस होत जाते, बरोबर?
हजबंड आहे
आपल्याला सुद्धा सांगू इच्छितो की या स्वप्नाली मॅडम जे आहेत आपल्या बदलापूर, ते स्वतः दोघं नवरा बायको आणि त्यांची जोडी ही खूप मेहनत करते आणि होणाऱ्या घडामोडी बदलापुरातच नव्हे तर जिथे जिथे त्यांना टाइम भेटेल, जिथे जिथे वेळ भेटेल तिथलं बातमी आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि आपल्याला अपडेट ठेवतात.
हजबंड आहे.
त्याबद्दल धन्यवाद आणि thank you so much. तुम्ही आमच्या दीप होम सोसायटीला भेट दिली आणि याचं कव्हरेज केलं, त्याबद्दल धन्यवाद.
तर बदलापूरमध्ये आपण बघत आहात खूप अशी सोसायटी असतात तिथे या कार्यक्रम जो आहे होत आहे सध्या आता.
यानंतर सेजल अँड ग्रुप,
त्या मॅडम कुठे गेल्या आहेत? त्या बाळाची आई.
यानंतर एक ग्रुप डान्स आपल्या समोर सादर केला जातोय, सेजल अँड ग्रुप. या या लवकर स्टेजवरती.
एक मिनिट घ्या.
मॅडम, दोन दोन मिनिटं.
तर मॅडम काय काय झालं? हा ठीक आहे, असू द्या ना.
ती मागे.
हाती भगवा झेंडा, त्यामध्ये हिरवी साडी,
काय बोलाल, कसं वाटतंय आज इथे छान असे कार्यक्रम साजरे होतात?
नाही, खूप छान वाटतंय, कारण तीन वर्ष झाले मी इथे राहते आणि आम्ही मला खूप आवडते ही सोसायटी, कारण सगळेजण स्वतःहून आम्हाला इथे येऊन, बाहेरून येऊन विचारतात
नक्कीच तांत्रिक बिघाड.
बरोबर.
की किथून आहे का तुमच्या इथे रूम राहण्यासाठी, कारण सगळे आम्ही सगळे एकजुटीने राहतो, सगळे आम्ही सण साजरे करतो, सगळ्यांना खूप आनंद होतो हे सगळं बघून आणि त्यासाठी खूप आमच्या सगळ्यांचे आभार आम्ही खूपच मानतो, त्यासाठी खूपच शुभेच्छा देतो आम्ही सगळ्यांना यासाठी.
अरे वा, एकजुटीने राहतात सगळे इथे. छान, मस्त, छान. असंच एकजुटीने राहा. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह एक परफॉर्मन्स बघूया आणि इथे थांबूया.
त्यांचं जरा असेल ना, त्यांनी त्यांचं गाणं, त्या गाण्याची लिंक जरा पाठवा लवकर, जेणेकरून कोणता अडथळा होऊ नये म्हणून. यानंतर अजून खूप खूप परफॉर्मन्सेस बाकी आहेत आणि आपल्याकडे वेळ पण सुद्धा खूप कमी आहे. थोड्याच वेळात आपण ग्रुप डान्सेस सुद्धा पाहणार आहोत या ठिकाणी.
बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
सेजल आणि ग्रुप,
तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा असे काही कार्यक्रम साजरे होत असतील तर नक्कीच सांगा.
थोड्या वेळात त्यांचं गाणं मिळालं की आपण ते करू.
चला भेटूया पुढच्या बातमीमध्ये. मनसेचा कार्यक्रम आहे मॅगडीच्या इथे, त्यांचं पण डान्स कॉम्पिटिशन आहे.
हॅलो, दोन मिनिटं, दोन मिनिटं आपण घेऊया सगळ्यांचे गाणं, डान्स वगैरे घेऊया.